चंद्रपुरात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने घेतली चाचणी. दिवाळीत उडविल्या जाणाऱ्या फटाक्यांवर चाचणी, ध्वनी प्रदूषणाची केली नॉइस टेस्टिंग मीटरच्या वतीने चाचणी. बाजारातून वेगवेगळ्या दुकानातून घेतले फटाके. दिवाळी दरम्यान फोडले जाणारे फटाके हे ध्वनी प्रदूषणाची पातळी ओलांडत तर नाही ना, हे बघण्यासाठी आज चंद्रपूर येथे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वतीने फटाक्यांची चाचणी घेण्यात आली. मूल रोडवरील एम एलच्या ग्राउंडवर ही चाचणी घेण्यात आली. बाजारातून विविध प्रकारचे फटाके न सांगता विकत घेण्यात आले व ते नॉइस टेस्टिंग मीटरच्या चार मीटर अंतरावर फोडण्यात आले. सर्व नमुने दिलेल्या मानकामध्ये असल्याचे स्पष्ट झाले आहे. देश आणि राज्यात ध्वनी प्रदूषण विषय चर्चेत असताना एम पी सी बीने केलेली ही आकस्मिक चाचणी महत्त्वाची ठरली आहे.
अ, ध्वनी प्रदूषण नियंत्रण नियमन दोन हजार नुसार महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ अ, दरवर्षी लोकांच्या जनजागृतीसाठी बाजारात उपलब्ध असलेल्या वेगवेगळ्या फटाक्याचे ध्वनीची पातळी मोजते. त्यानुसार चंद्रपूर शहरात ज्या असलेल्या वेगवेगळ्या फटाक्याचे आम्ही आज इथं एम ई एलच्या ग्राउंडवर ध्वनी पातळी चेक करत आहोत. तर त्यामध्ये विविध फटाक्याची आम्ही ध्वनी पातळी चेक केलेली आहे. ते अ, ध्वनी प्रदूषण नियंत्रण मंडळ आपलं सॉरी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि अ, ध्वनी प्रदूषण नियंत्रण नियम दोन हजारनुसार ज्या फटाक्याची चाचणी केलेली आहे, त्या सर्व फटाके विविध मर्यादेत आढळून आलेले आहेत. असा आम्ही या अ, दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी एन जी ओ, पत्रकार, अ, पोलीस विभागाचे कर्मचारी यांच्या स- समक्ष ध्वनीची पातळी मोजलेली आहे.